नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
लोकांना झुंजवायचं आणि आपल्या पोळ्या भाजायच्या, उद्धव ठाकरे असं का म्हणाले? लोकसभेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक काल मंजूर करण्यात आलंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस मतांनी लोकसभेमध्ये हे वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काल लोकसभेत वक्फ संशोधन विधेयक सादर केलं होतं, तर आता राज्यसभेत हे विधेयक सादर करण्यात येणार आहे. दरम्यान यावर उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलंय. नुकतीच ईद झाली आहे. ईदवेळी या सर्वांनी ईदच्या मेजवान्या जोडल्या. ढेकर देऊन वक्फ बोर्डाचं बिल मांडलं. योगायोग आहे, किरेन रिजिजू यांनी हे बिल मांडलं. रिजिजू यांनीच गोमांस खाण्याचं एकेकाळी समर्थन केलं होतं. त्यांनीच हे बिल मांडलंय. योगायोग किंवा ठरवून आणलेला योगायोग आहे. वक्फ सुधारणा विधेयकावरून उद्धव ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादावर बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजप काय करते हेच कळत नाही. कधी सांगणार औरंगजेबाची कबर खोदणार आणि त्याची लोकं कुदाळ फावडं घेऊन जातात आणि मग म्हणतात अरे परत माती टाका. तसेच यांची लोकं म्हणतात मशिदीत जाऊन मारू, मग मारायला जातात, त्यांना सांगतात हत्यार बाजूला ठेवा आणि सौगात ये मोदी घेऊन जा. लोकांना झुंजवायचं आणि आपल्या पोळ्या भाजायचं भाजपनं केलं आहे असं ठाकरे म्हणाले.